नमस्कार अ, शेतकरी बांधवांनो, तर आज मी आलेलो आहे आनंदभाऊ वानखडे, दगडवाडी, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड यांच्या शेतामध्ये. रात्रीचे नऊ वाजले. तर महत्त्वाचा विषय असा आहे की भरपूर आपल्या शेतकऱ्याचा प्रश्न असते की बुवा चंदन चोरीला जाते. तर चंदन चोरीला जाते नाण्याच्या दोन बाजू आहेत, त्याच्यामधली एकच बाजू माहीत आहे शेतकऱ्याला की चंदन चोरीला जाते. तर ते चंदन कसं चोरीला जात नाही ते मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये स्पष्ट करून देतो. ठीक आहे,
आहे आनंद सूर्यकांत वानखेडे, राहणार दगडवाडी, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचं हे म्हणणं आहे की चंदन बाबा आपलं चोरीला जाते. तर चंदन चोरी रोखण्यासाठी आपल्याकडे बरेचसे काय असे यंत्र आहेत, त्याच्यातले मी माझ्या शेतामध्ये काही केलेले पण आहेत आणि ते तुम्हाला प्रोसेस मी दाखवतो पुढं. बस.
चला आता नेमकं काय काय प्रोसेस आहे ते दाखवा आपल्या शेतकरी बांधवांना. चला, हे काय?
सर, ही झटका मशीन आहे.
बर,
एकतर कोणता आपल्याला वन्य प्राणी त्रास देणार नाही याच्यामुळं, आणि आपल्या झाडाचं एक जे छोटे रोप आहेत त्यांना कोणता डुक्कर म्हणा, कोणता दुसरा अन्य प्राणी म्हणा, तो त्रास देऊ शकणार नाही.
बरोबर, हां,
म्हणजे वन्य प्राणी आपल्या याच्यात येणारच नाहीत, पहिला विषय.
बर, हां हां, बर,
आणि जो दुसरा विषय आहे चंदन चोरीचा, त्याचा पण आपण जुगाड केलेला आहे.
हां
वावरात सीसीटीव्ही लावलेला आहे. सीसीटीव्ही पूर्ण तुम्हाला रात्रीला राहो, डेला राहो, डे पेक्षा नाईटला चांगला हे करतो.
हां हां,
आणि आपण याच्याहून मोबाईलहून पूर्ण याला अटॅच करू हे करू शकतो. जमिनीचं आपल्याला काय चालू आहे बाबा काय नाही, पूर्ण कोणी जर आलं, कोणता जनावर जरी आला, जनावर तर येऊच शकणार नाही, कारण की आपल्याकडे हे आहे झटका मशीन आहे.
हम्म, हां, हां,
विषय राहिला माणसाचा, आता माणूस याच्या वरनं सुद्धा येऊ शकतो. त्याच्यासाठी मी सीसीटीव्ही लावलेला आहे.
बर,
सीसीटीव्ही पूर्ण हे करतो. आणि सीसीटीव्ही जे सोलरवरच आहे, लाईट राहो अथवा न राहो, पूर्ण याच्यात आपला रेकॉर्ड होते.
हां,
कोणी दिसला आपल्याला काही झालं तर आपल्याला डायरेक्ट मोबाईलून सायलन्स सायरन सुद्धा वाजवता येतो.
हम्म,
तो बघा कॅमेरा वाजतोय, अलर्ट झाला.
हां हां,
त्याच्यामुळेच आता जर कोणी आलंच जर या भावनेनं चोरीच्या, तर निम्मे तर इथंच त्या गा हे घाबर घाबरणार.
हां, हम्म,
तर विषय राहिला दुसरा, त्याचा आपल्याला प्रूफ येतो दिसणार मोबाईलवर आणि आपला कॅ-, जो कॅमेरा आहे तो नोटिफिकेशन सोडणार आपल्या याच्यात.
हम्म. हां.
याला तुम्ही नाईटला कलर पण करू शकता आणि ब्लॅक अँड व्हाईट पण करू शकता.
हम्म. हां.
कलर केल्यावर तो लाईट लागतो कॅमेराचा, दिसतोय तुम्हाला?
हो, बंद करा लाईट.
लाईटचा आपल्या हातातच आहे सर बटन, बंद किंवा चालू करायचं.
हां, बस झाला बंद. आता करा चालू.
हां, हे चालू झाला.
हां.
आणि आपला चारी कोणते आपल्या एक, एक जरी कॅमेरा बसवला तरी एक कॅमेरा जवळपास हा चार एकर कव्हर करतो.
हां. असं.
हां, सेंटरमध्ये बसवायचा आणि आपण त्याला मूव्ह करू शकतो मोबाईलहून, चारी कोणते आपण फिरू शकतो त्याला.
हां हां. असं.
तो बघा, एक तर सायरल सुद्धा आहे आणि दुसरं चारी कोणते फिरते. आणि जर कोणी ह्युमन बॉडी म्हणजे माणूस जर त्याच्या पुढे आला तर ते त्याच्या मागच राहील कॅमेरा.
हां. हां. असं.
म्हणजे जसं जसं ते माणूस काय हालचाल करेल त्या ते पूर्ण त्याला रेकॉर्ड करून घेईल.
असं.
हम्म.
हम्म. अजून काय काय आहे याच्यामध्ये सुविधा?
सुविधा याच्यात बऱ्याच आहेत सर. एक तर सायरल आहे, दुसरी गोष्ट याला आपण मूव्ह करू शकतो, तिसरी गोष्ट हे करून ठेवायचं, ऑटोमॅटिक सेट करून ठेवायचा.
हां. हां. असं.
जर माणूस वगैरे जर मध्ये आला तर ऑटोमॅटिक त्या माणसाकडे होईल, मूव्ह करत.
हम्म. हम्म.
आणि आणि जागेवर आपल्याला आपण कुठं पण राहू, हे कॅमेरा आपल्या शेतात आहे, आपण समजा इथून हजार किलोमीटर दूर जाऊ द्या, हा मोबाईल आपला त्याच्यात सिम कार्ड आहे कॅमेऱ्यामध्ये आणि मोबाईलवर आपल्या ऍक्टिव्ह राहील.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की बुवा आता चोरी. हां. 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 असं.
आणि हा एक कॅमेरा दहा मोबाईलला रेकॉर्ड राहतो, दहा मोबाईल दहा जण सुद्धा बघू शकतात आपल्या वावरात काय चालू आणि काय नाही ते.
असं असं. असं. हां हां हां.
हम्म. कुठून सुद्धा बघा तुम्ही, त्या सिम कार्ड आहे, सिम कार्ड डायरेक्ट याच्यावरून राहते
असं. हम्म.
पूर्ण. हे बघा आता लावू तुम्ही.
हां, समजा ते शेतामध्ये काय काय चालू आहे ते दिसतं ना.
हम्म, पूर्ण पूर्ण.
हम्म, हम्म.
हे आता आपण इथं उभे आहोत.
आपण कुठे उभ्या दिसतो त्याच्यात त्याच्यात?
हे झूम पण करू शकतो, टेन एक्स झूम आहे सर याला.
हम्म.
हम्म. हे बघा दिसलो.
असं असं. हां, आपण दिसतो समजा.
हम्म.
एक मिनिट चालू राहते तसं. आपण इथं आपण उभे हे दिसू राहिलं ना त्याच्यात.
हा,
थांबा एक मिनिट.
तुम्ही ऑटोमॅटिक सेट केला नाही अजून. जर ऑटोमॅटिक सेट असता तर त्यानं आपलं आपण स्वतःचं काम स्वतः केलं असतं.
हां. असं असं असं.
हम्म. हे नाईट असल्यामुळे थोडं हे व्हायला आणि एकदम क्लिअर दिसून जाईल. आणि त्यात दुसरी गोष्ट मेमरी कार्ड आहे, जरी आपल्याला मोबाईलमध्ये क्लिअर नाही दिसलं तर ते मेमरी कार्ड आपण कॅम्प्युटरमध्ये टाकून सुद्धा त्याला कव्हर करू शकतो की माणूस हा क्लिअर कोण आहे आणि कोण नाही.
हम्म. हां. असं असं असं. म्हणजे हे जे आपण जे बॅटरी लावलेली आहे इकडे, समजा हे आपण इकडे जी बॅटरी लावलेली आहे हे याच्यामध्ये दिसते.
हा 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 हे दिसते.
हां, हे बॅटरी दिसू राहिली ना.
हम्म. हे बॅटरी, हा माझा मोबाईलचा फ्लॅश, हे तिघाचे आपले फ्लॅश चालू आहेत.
हां हां हां. असं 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 असं.
हम्म.
हम्म, म्हणजे याच्यामध्ये तुमचं असं म्हणणं आहे की बा चोरी होणे शक्यच नाही आता.
चोरी शक्यच नाही सर, चोरी होणं अजिबात शक्य नाही.
हां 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 हां.
आणि याच्या अजून जरी एवढं हे करून सुद्धा चोरी जर होण्याचं हे असेल प्रोसेस, तरी दोन कुत्रे ठेवील, एक बाहेर पूर्णपणे ट्रेन करल आणि एक मधात आपल्या सेफ्टीसाठी कुत्रे ठेवील.
हम्म. हां. हम्म. बरोबर.
त्यांना चारही कोणत्याची ट्रेनिंग देईल.
हम्म.
आपला आपण त्यांना चारही कोणते आपले एक दोन तीन दोन तीन घंट्याला पूर्ण राऊंड मारावं जमीनला आपल्या.
हम्म. हम्म. बरोबर. हां हां.
हां, म्हणजे काय आहे काय नाही ते पूर्णपणे सेटअप करून ठेवले याचं मी.
बरोबर.
हम्म.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की बुवा आपला हे जे आहे
हम्म.
काय म्हणतात ट्रेनिंग त्याला एकदा दिली की टेन्शनच नाही.
हम्म. ट्रेनिंग दिली की ते अपने आप काम करतील ना सर. हां,
हां, आणि आपलं एक ऑटोमॅटिक ते हे आहेच आपलं कॅमेरा.
कॅमेरा आहेच. अजून दुसरे झाडं जरी मोठे झाले आपले उदाहरणार्थ ते कॅमेऱ्याच्या वर गेले तर आपण चारही कोणत्याला दुसरे अजून कॅमेरे बसवू शकतो.
हां हां हां. बरोबर.
हां, चारही कोणत्याला चार बसवायचे, अजून मधात बसवायचे.
बरोबर.
त्याच्यानंतर झटका मशीनला आपण कंपाऊंड करायचं. कंपाऊंड करून झटका मशीन एक दहा अकरा फुटाचं कंपाऊंड असते, कंपाऊंड करून झटका मशीन हे करायची, त्यात सोडून द्यायची.
हां. हम्म.
शक्यच नाही मधात कोणी येणं. आणि जे आला जरी तरी आपले कुत्रे कव्हर करतील, शक्यच नाही मधात माणूस येणं.
हां. बरोबर. हम्म.
हम्म आपल्या ह्याच्यात
म्हणजे बघा शेतकरी बांधवांनो, कसा विषय आहे, चोरी चोरी हे पहा होते असं काही नाही, पण आपण जर प्रॉपर नियोजनाने असलं, प्रत्येक गोष्टी जर आपण केअरफुली केल्या, काळजीपूर्वक जर केल्या, चांगली मेहनत जर घेतली, जसं मी आता हा वास्तविकता हा टाइम नाही आहे शेतकऱ्याच्या शेतात येण्याचा, काम करण्याचा, त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करण्याचा, पण याच्यासाठी आलो मी की यांचाही मला कॉल आला होता की बा आपल्याला व्हिजिट द्या. आणि दुसरा महत्त्वाचा विषय आहे की मला हा पण व्हिडिओ बनवायचा होता शेतकऱ्यांसाठी, की शेतकरी म्हणतात बा चोरीला जाते, तर सर्वात प्रश्न हाच आहे की बा चोरीला जाते, पण चोरीला जात नाही हे बी या गोष्टीतून सिद्ध होते. तुम्हाला तेवढ्या हिशोबाने म्हणजे तुम्हाला तेवढी मेहनतही घ्यावं लागेल, तेवढी काळजी घ्यावं लागेल, जसं आनंद भाऊ घेतात, बरोबर. आणि जर खरंच चंदन शेती करायची असेल तर प्रॉपर नियोजनानं करा, तर चंदन शेती यशस्वी होईल. जर आपण फक्त असंच म्हणत गेलो की बा चोरी जाते, तर ते मग ते चोरीलेच जाते. तर आपलं आपल्याला जे आहे की नाही, आपल्याला जर खरंच चंदन पाहिजे तर ते चोरीला न जाऊ देण्यासाठी आपल्या उपाययोजनाही भरपूर आहे. असं नाही आता चोरीला जाते म्हटलं म्हणजे काय, चोर भरपूर लोक म्हणतात की बा चोरीला जाते, चोर हुशार असतात. अरे चोर हुशार असतात म्हणून का आपल्याला डोकं नाही का? आपल्याला त्याच्यापेक्षा दोन पाऊल आपण पुढे आला, तो तर चोरीच करायला येऊ राहिला, आपण तर रोखू राहिलो ना. आता नाही म्हटलं तर आता आनंद भाऊची जे तयारी आहे, त्यांना मी जे नियोजन सांगितलं होतं की आपल्याला अशा अशा प्रकारे जायचंच आहे, आज तर आमची आम्ही सुरुवात तर केलीच, तर तुम्ही चांगली ज्यावेळेस तुम्हाला असं वाटतं की कुठेतरी बा चोरी जाईन म्हणूनच मी लावत नाही, तर हा जो विचार आहे हा डोक्यातून काढून टाका, असं माझं म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं आहे अजून सांगा ना आनंद भाऊ.
तर चोरी जाते म्हणल्यावर शंभर टक्के जाते.
हां.
त्यासाठी आपल्याला खूप साऱ्या उपाययोजना आहेत करायोग्य.
चोरी तुम्हाला सांगतो, आपल्या चोरीचं तर गोष्ट दूर राहिली, आपल्या शेताच्या जवळपास सुद्धा कोणी भटकणार नाही.
बरोबर.
हा, इतकी आपल्यावर टेक्नॉलॉजी आलेली आहे. त्याच्यानंतर मशीन आहेत, कॅमेरे आहेत. आपण चारी कोणत्याला झाडं जरी मोठे झाले उदाहरणार्थ तरी आपण चारी कोणत्याला आपल्या चारी कोपऱ्यावर कॅमेरे बसवायचे. त्याच्यानंतर कंपाऊंड करायचं. कंपाऊंडमध्ये आपली झटका मशीन आहे, अलाउड सुद्धा आहे मशीन ही, कोणतं शासन मान्य मान्यता आहे सगळ्या याला.
हम्म.
हा, म्हणजे माणूस मरत वगैरे नाही, पण एकदा जर हात लागला या मशीनला तर डबल त्यांना हात पण लावत नाही, विचारच करत नाही डबल इकडे यायचा.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म.
ब-
आणि कॅमेरा आहेच आपला शेवटी.
बरोबर.
हा,
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की बाबा चंदन चोरीला जात नाही.
चोरीला शंभर जातच नाही. अहो तुम्ही जर चंदन चोरीला जाते म्हणता, तुम्ही बेफिकीर जर राहिले तर आरामशीर काम करून जाणार लोक येऊन.
बरोबर.
हा, मग आपला आपण पहिलं तयारीत राहा ना तुम्ही.
बरोबर आहे.
तयारीत राहिल्यावर कोणाच्या तेवढी हे आहे बघा, सांगा मला तुम्ही.
खरं आहे, खरं आहे.
हा.
बरोबर.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं.